श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मंडळी, देवपूजा करून झालेली आहेत. तर आज आपण या भोपळ्यापासून, याला भोपळा किंवा कद्दू म्हणतात लांबका, तर याचे आपण आज धपाटे बनवणार आहोत. कोणी कोणी धपाटे म्हणतात, कोणी कोणी भेंडुळे म्हणते. तर याचे आज आपल्याला बनवायचे धपाटे. तर आपल्याला याच्यासाठी हा कद्दू चांगला धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला एवढा कद्दू लागत नाही, कारण 3-4 माणसाचीच बनवायचे आहेत. तर याच्यातला आम्ही अर्धा घेणार आहोत आणि अर्धा भाजीसाठी ठेवणार आहोत. तर हे कोवळं असल्यामुळं याचे हे साल बिल काढायची गरज नाही. थोडासा निबर असलं साल काढायची, पण हा एकदम कोवळा आहे. तर आम्ही हे असाच खिसून घेणार आहोत खिसणीच्या साह्यानं. तर हे असं बारीक छिद्राच्या खिसणीनं खिसून घेणार आहोत. खिस जास्त मोठा मोठा नाही आला पाहिजे. हे पहा, असा बारीक खिस आला पाहिजे असा. हे पहा, असं पूर्ण हे पहा, असा खिस तयार करून घ्यायचा. आता हा खिसलेला खिस आहे, याच्यातून हे पाणी नाही असं बिलकुल बाजूला काढायचं नाही. आता यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं चाळून घेतलेले. आणि पीठ कमी जास्त आपल्या आपल्या अंदाजानं घालायचे, पण फक्त गव्हाचं जास्त नाही घालायचं म्हणजे. आणि गव्हाचं पीठ एक वाटीला थोडंसं कमी घालायचं, नाही कोणी वाटीभर पण घालते, कोणी कमी जास्त पण घालते, आपल्या आपल्या आवडीनुसार घालायचं. आणि आमच्याकडं नाचणीचं पण पीठ आहे, तर आम्ही हे अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलेले आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले. तर हे तांदळाचं नाचणीचं जर आपल्याकडं असेल तयार तर घ्यायचं, नाही तर काय नाही घेतलं तरी काय नाही. पण डाळीचं, गव्हाचं आणि ज्वारीचं तीन तर घ्यायचीच रेग्युलर, पण हे नाचणी तांदळाचं पीठ असलं आपल्याकडं तर वापरायचं, आणखीन टेस्ट वाढते धपाट्याला. आणि चांगली अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले. तांदळाचं पीठ वापरायचं कारण म्हणजे कसं आहे, तांदळाच्या पिठानं धपाटी कशी थोडी अशी खुसखुशीत खरपूस छान होतात, त्यामुळे तांदळाचं पीठ घेतले. आता यामध्ये एक चमचा पोहे खायचा, एक चमचा ओवा घेतलेला आहे. हे असा चांगला हातावर चोळून घ्यायचा.
आणि एक चमचा जिरं घेतलं, ते जिरं काय करायचं, जिरं आणि लसण असं दगडी खलबत्त्यात कुटून याच्यामध्ये टाकायची. आखी टाकली तर दाताखाली अशी टचटच लागते, थोडीशी भरड भरड कुटून घालायची. तर हे पहा, जिरं आणि लसण अशी भरड भरड थोडीशी कुटलेली ती घालायची. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची. आणि याच्यात आपण हिरवी मिरचीचे धपाटे केले तर छान लागतात, लाल तिखटाचे केले तरी छान लागतात, पण आम्ही लाल तिखटच टाकणार आहेत. तर हे आपल्या चवीनुसार तिखट सपक तुम्हाला जसं आवडतं, झणझणी सपक त्यानुसार घालायची चटणी. आमची चटणी थोडीशी ही तर आम्ही जरा भरपूर घातली झणझणी करण्यासाठी. आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि यामध्ये आता एक मोठा कांदा चिरून घेतलेला बारीक, तर ते घालायचा. कोणी कोणी कांदा घालते, कोणी नाही घालत. आणखीन चव वाढते धपाट्याला. आणि आमच्याकडं थोडासा पालक होता शिल्लक, ते पालक पण धुवून चिरून घेतला बारीक, तो पण घातलाय. आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडा पुदिना होता ते पण घातला. कोथिंबीर थोडीशीच होती, भरपूर टाकली तर आणखीन चव वाढते, पण जेवढं आपल्याकडं आहे तेवढं वापरले. आणि सगळ्या शेवटी थोडासा हिंग वापरायचा, कारण हिंग हा पोटासाठी खूप चांगला असते. थोडासा हिंग वापरायचा, टाकायचा. तर आता हे थोडं थोडं पाणी घालून हे उंडा घट्ट मळायचा. हे पहा, कोथिंबीर पण आणली पुन्हा, आता आणखीन वरून टाकायलो. पहा, हे धपाट्याचा पीठ तयार झालेले मळून आता हे 5-10 मिनटं भिजायला ठेवू. तर थोडंसं माझ्याकडून पातळ झालं, पण काय नाही, खूप छान याचे धपाटे येतात. कोणी कोणी घट्ट करते. आणि आता हे 10 मिनटं भिजेपर्यंत आपण ताकाची कढी करायची याच्यासोबत प्यायला किंवा खायला. तर चला कढीची तयारी करू. कढी करण्यासाठी हे एक 2 वाट्या ताक घेतलेले, याच्यामध्ये एक चांगला मोठा चमचा बेसन घालायचं. आपलं घट पातळ कढीनुसार घालायचं. आम्ही आणखीन एक चमचा घातलेले. कोणाला घट्ट आवडते, कोणाला पातळ आवडते. आणि आम्ही थोडं थोडं भरड भरड शेंगदाण्याचं कूट पण घालतो याच्यात. कोणी घालतं कोणी नाही, आम्हाला आवडतं म्हणून आम्ही घालतो थोडासा. आता हे चांगलं हातानं मिक्स करून घ्यायचं. अशा बेसनाच्या गाठी फोडून घ्यायच्या.
तर आम्ही कढी करण्यासाठी 10-12 हिरव्या मिरच्या, याच्यातच लसण जिरे टाकून मिक्सरवरून बारीक बारीक केलेल्या भरड भरड. चला तर आपण या मातीच्या भांड्यामध्ये कढईमध्ये कढी बनवणार आहोत. तर कढई गॅसवर ठेवलेले, गरम झालेले कढई, याच्यात तेल घालून घ्यायचं. हे पहा, तेल मस्तपैकी गरम झालेले. आता मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली, आता जिरं घालायचं. जिरं पण छान असं फुलले. आता आपण बारीक केलेली मिरची ते घालायची. छान असं हलवून परतून घ्यायचं. याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा, कारण आपण या मिरचीमध्येच लसण जिरे घातली होती, एकत्र केलं होतं. त्या छानपैकी फोडणी झालेली. आता यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची. आता मस्त फोडणी तयार झाली. आता याच्यामध्ये आपण बेसन पीठ, शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स केलेले ताकात, आता ते घालायचं फोडणीमध्ये. आता याच्यामध्ये जसं पाहिजे तसं पाणी घालायचं. घट्ट पाहिजे असले थोडंसं कमी घालायचं, पातळ पाहिजे असले थोडं जास्त घाला, तुमच्या आवडीनुसार घाला घट्ट पातळ. आम्हाला पातळ कढी आवडते, आम्ही भरपूर असं पाणी घातले. भरपूर झाले आता एवढं. आता शिजल्यानंतर थोडीशी आळून येते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता एक हलकासा उकळा फोडायचा कढीला, जास्त नाही उकळी द्यायची. आता याच्यामध्ये आम्ही भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. चला तर मंडळी, आता कढी उकळीपर्यंत शिजेपर्यंत आपण इकडं धपाट्याची तयारी करू. पीठ मस्त भिजलेले, 10 मिनिट झाले. आता त्यासाठी आपण तवा पण ठेवलेला आहे धपाटे तयार करण्यासाठी. तवा गरम झालेला आहे छान. धपाट्यासाठी तवा गरम झालेला आहे. आता ही तयारी करायला तर आपण काय केले, ह्या पोळपाट खाली वट्ट्यावर पाणी ओलं होते धपाट्याच्या पाण्यानं गार. खाली ताट ठेवलेले मोठं, त्याच्यात पोळपाट ठेवलेलं आहे. म्हणजे ते ताटामध्ये धपाटे थापताना पाणी कपड्याचं त्या ताटामध्ये साचते. तर त्यावर आपण एक सुती रुमाल टाकलेला आहे. कधी धपाटे असे थापताना सुती रुमाल पाहिजे.
चला तर मग काय करायचं आता हे याच्यामध्ये असं रुमाल धुवून घेतलेला ओला करून त्याच्यावर असं पाणी शिंपायचं थोडंसं. तर माझं पीठ थोडंसं पातळ झाले धपाट्याचं, काय नाही छान होतं धपाटे. या पासा उंडा ठेवायचा रुमाला पाणी शिंपल्यानंतर आणि त्याला असं करायचं हाताने सगळीकडं. डबल तव्याला आता तेल लावायची गरज नाही, कारण पहिल्यांदा धपाटा चिटकतं म्हणून लावावं लागतं. आता तेल न लावता असं धपाटं टाकायचं. हे पहा किती पटकन असं उलटल्या चाललंय. तर आता याला काय करायचं, थोडंसं आपण उलटण्यानं किंवा आपल्या ह्यानं हाताने थोडंसं तेल टाकायचं याच्यावर कडनी. हे पहा असं उगी थोडं टाकायचं. फक्त पहिल्यांदाच तर तव्याला तेल लावावं लागतं, धपाटायला लागतं चिटकुने म्हणून. नंतर तेलाचा कमी वापर करायचा, बिलकुल चिटकत नाही धपाटं. तर पाहे किती मस्त झाले आणि थोडी मोठी साईज घेतली. हे पण असं मस्त झालेले. आपल्याला हे अशा पद्धतीने पूर्ण धपाटे करून घ्यायचे. धपाटे आपले करून झालेले आहेत. हे पहा, हे पहा कढी पण अशी मस्तपैकी झालेली आहे. पहा थोडी पातळ होती, पण हे मातीचं भांडं कसं एकदा गरम झालं ना तर गॅस बंद केला तरी थंड होत नसते लवकर, त्यामुळे कढी आणखीनच आळून आली. हे पहा खूप छान असा कढीचा स्वाद यायला आहे. आमची कढी आणि धपाटे करण्याची पद्धत आवडल्यास तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, या आमची कद्दूची गरम गरम धपाटे खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.